अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त ना बघा, तेवीस मे गुरुवार अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वात मोठा दिवस, कारण आज आहे वैशाख मासातील पौर्णिमा तिथी. खरं तर संपूर्ण वर्षभरामध्ये बारा पौर्णिमा येतात, यापैकी आज असणारी जी वैशाख पौर्णिमा आहे ती अत्यंत महत्त्वाची आणि सर्वात मोठी आहे, कारण आज पौर्णिमा तिथीला तीन शुभयोग एकत्र आलेले आहेत. यातील पहिला योग आहे गुरु आदित्य योग, शुक्र आदित्य योग आणि गजकेसरी योग. हे तीनही योग एकत्र आल्यामुळे आजच्या दिवशी सर्वार्थ सिद्ध योग बनत आहे. मग पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मीला समर्पित असल्यामुळे या दिवशी माता लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी, घरात आर्थिक प्राप्ती होण्यासाठी, घराची, पतीची, मुलांची भरभराट होण्यासाठी आणि घरात असणाऱ्या दारिद्र्याचा नाश करण्यासाठी तुम्ही जे काही उपाय कराल ते सगळेच उपाय हे अत्यंत प्रभावी असतात. खरं तर पौर्णिमा तिथीचे बरेचसे उपाय हे तुम्हाला मागच्या काही व्हिडिओमध्ये मी सांगितलेले आहेत, मात्र आत्ताच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आज असणाऱ्या पौर्णिमा तिथीच्या काही विशेष सेवा सांगणार आहे. आजच्या दिवशी महिलांनी कुठल्या सेवा करायच्या आहेत, आजच्या दिवशी माता लक्ष्मीला नैवेद्य काय दाखवायचं आहे, आज दीपदान कुठे करायचं आहे आणि दिव्यात कुठली वस्तू घालायची आहे, घरामध्ये लक्ष्मीला प्रसन्न करण्यासाठी नक्की आपण कुठल्या गोष्टी करायच्या आहेत आणि घरातील दारिद्र्याचा नाश करण्यासाठी आपण कुठल्या सेवा करू शकतो, याबद्दलची संपूर्ण जी माहिती आहे ती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण बारा पौर्णिमांपैकी आजची सर्वश्रेष्ठ पौर्णिमा आहे, त्यामुळे यातील एक तरी गोष्ट ही आपल्या प्रत्येकाच्या घरात झाली पाहिजे. यातील एक जरी गोष्ट तुम्ही आज पौर्णिमा तिथीला आपल्या घरी केली तर तुम्हाला सांगते वर्षभर तुमच्या घरात लक्ष्मी प्रसन्न राहील, घराकडे पैसा जो आहे या पैशांचा ओघ वाढत राहील आणि घरामध्ये असणारी अठरा विश्व जी दरिद्री आहे ती नष्ट होईल. आता काय उपाय आहे, नक्की काय सेवा सांगणार आहे, हे सगळं पुढे बघण्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, <clears throat> आजच्या दिवशी सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची जी गोष्ट आहे ती म्हणजे उंबरठ्याला हळदीचं लेपन. उंबरठा जिथून आपल्या घरात सकारात्मकता येते, जिथून आपल्या घरात लक्ष्मी येते आणि तिथूनच आपल्या घरात अवलक्ष्मी आणि नकारात्मकताही येते. वेळोवेळी जर उंबरठ्यावरती काही सेवा आणि पूजा केल्या तर नक्कीच आपल्या घरामध्ये सकारात्मकता आणि लक्ष्मी प्रवेश करते, पण जर काहीच कधी केल्या नाही तर आपल्या घरात फक्त अवलक्ष्मी येते. आज पौर्णिमा तिथी आहे, अत्यंत शुभ तिथी आहे. आजच्या दिवशी घरात लक्ष्मीला आगमन द्यायचं आहे, आजच्या दिवशी लक्ष्मीला प्रसन्न करायचं आहे. त्याच्यासाठी घरात उंबर आपलं जे मुख्य प्रवेशद्वार आहे तिथे जो उंबरठा आहे त्याला हळदीचं लेपन हे करायचं आहे. एका वाटीत अगदी चिमूटभर हळद घ्या, थोडंसं त्याच्यामध्ये चंदन टाका, थोडंसं याच्यामध्ये अष्टगंध टाका, एक चिमूटभर याच्यामध्ये आपल्या घरामध्ये जर केसर असेल तर ते केसर घाला, गोमूत्र घाला, गंगाजल घाला, हे सगळं मिक्स मिक्स करून उंबरठ्याला हळदीचं लेपन करा. एक उंबरठ्याच्या समोर स्वच्छ सुंदर दिवा प्रज्वलित करा, उंबरठ्यावरती फुलं अर्पण करा आणि माता लक्ष्मीची सेवा करून किंवा माता लक्ष्मीचं स्मरण करून माता लक्ष्मीला आपल्या घरामध्ये येण्यासाठी तिला विनंती करा. ही पहिली गोष्ट. त्याच्यानंतरची दुसरी गोष्ट आहे ती म्हणजे तुळस तुळस पूजन. बघा, तुळस जी भगवान श्री विष्णूंची प्रिय सखी मानली जाते. आज माता लक्ष्मीला प्रसन्न करणारा दिवस आहे. मात्र ज्या घरात माता लक्ष्मी सोबत भगवान श्री विष्णूंची सेवा केली जाते त्या घरातील माता लक्ष्मी ही नेहमी स्थिर असते. त्यामुळे आजच्या दिवशी आपल्याला तुळशी मातेची सेवा करायची आहे, गोमातेची सेवा करायची आहे. हे करून झालं की त्याच्यानंतर संध्याकाळी पाच ते साडे साडेसहा म्हणजे पाच ते साडेसहा किंवा कमीत कमी पाचच्या पुढे सातच्या आतमध्ये तुम्हाला आपल्या घरामध्ये जे श्रीयंत्र असतं त्या श्रीयंत्रावरती तुम्हाला कुंकुमार्चन करायचं आहे. ठीक आहे. बघा, आज पौर्णिमेच्या दिवशी म्हणजे पौर्णिमा तिथीला श्रीयंत्र पूजनाला आणि श्रीयंत्रावरती कुंकुमार्चन करण्याला विशेष महत्त्व आहे. घराची आर्थिक प्राप्ती होण्यासाठी, घरात धनलाभ होण्यासाठी, अडकलेला जो काही पैसा असेल तो आपल्या परत म्हणजे आपल्या मार्गाने पुन्हा परत येण्यासाठी श्रीयंत्रावरती कुंकुमार्चनाची सेवा ही सर्वश्रेष्ठ मानली जाते. बरेच लोक जे त्याचे व्रत वैकल्य बऱ्याचशा गोष्टी करतात, प्रत्येक मंगळवारी शुक्रवारी करतात. आता आपल्याला जरी महिन्यात कधीच वेळ नाही मिळाला तर पौर्णिमा तिथी असे या दिवशी तरी आपल्याकडनं ही सेवा झाली पाहिजे. याच्यानंतरची जी दुसरी सेवा आहे आर्थिक लाभ होण्यासाठी आणि घरात भरभराट येण्यासाठी ती म्हणजे अकरा कवड्या. तुम्हाला अकरा कवड्या घ्यायच्या आहेत, बाजारातून आणल्या तरीही चालतील, घरामध्ये असतील त्या घेतल्या तरीही चालतील. अकरा नसतील, सात असतील, पाच असतील, जेवढ्या कवड्या असतील तेवढ्या घ्यायच्या आहेत. एका तामणामध्ये ठेवून त्याच्यावरती शुद्ध पाणी म्हणजे जल अर्पण करायचं आहे. ह्या स्वच्छ धुवून घ्यायच्या आहेत. दुसऱ्या एका प्लेटमध्ये एक मूठभर तांदूळ घालायचे आहे, त्याच्यावरती लाल रंगाचे कापड ठेवायचं आहे आणि त्याच्यावरती ह्या कवड्या ठेवायच्या आहेत. हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, धूप दीप सगळं काही दाखवायचं आहे. त्याच्यानंतर या कवड्यांच्या त्या कापडाला म्हणजे जे कापड आहे त्याला घट्ट गाठ मारायची आहे आणि या कवड्यांची एक छोटीशी पोटली तयार करायची आहे. आता ही पोटली तुम्हाला तुमच्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. जी पण इच्छा असेल ती इच्छा व्यक्त करायची आहे. अकरा वेळा महालक्ष्मी अष्टकम म्हणायचं आहे आणि एक वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. आणि त्याच्यानंतर ही जी कवड्यांची पोटली आहे ही दिवस दिवसभर म्हणजे अगदी रात्रभर तुम्हाला पौर्णिमा ची रात्रभर तुम्हाला देवघरातच ठेवायची आहे. दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारच्या दिवशी तुम्हाला ही पोटली तिथून उचलायची आहे आणि तुमच्या तिजोरीमध्ये किंवा तुमचा व्यवसाय उद्योग असेल तर त्याच्या गल्ल्यामध्ये ही पोटली तुम्हाला ठेवून द्यायची आहे. ही कवड्यांची जी पोटली आहे ती सदैव तुमच्या घराकडे लक्ष्मीला प्रसन्न ठेवेल, तुमच्या घरामध्ये प्राप्त लक्ष्मीला स्थिर करेल, तुमच्याकडे पैशांचा ओघ वाढवेल आणि घरामध्ये असणाऱ्या दारिद्र्याचा नाश करेल. याच्यानंतरची तिसरी सेवा जी आहे ती तुम्हाला विष्णू सहस्रनामावली. बघा, तुम्हाला आज पौर्णिमा तिथीला काहीच जमणार नाही किंवा जास्त काहीच करता येणार नाही, त्यांनी आवर्जून अकरा वेळा विष्णू सहस्रनामावली म्हणायची आहे. नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे किंवा गुगलला किंवा यूट्यूबला टाका, नुसतं श्रवण केलं तरीही चालेल. अकरा वेळा विष्णू सहस्रनामावली म्हणायची आहे.
त्याच्यासोबत तुम्हाला दिवसभरामध्ये अकरा वेळा व्यंकटेश स्तोत्रही म्हणायचा, फक्त अर्धा तास लागेल. तुम्ही विष्णू सहस्त्रनामही म्हणू शकतात किंवा मग व्यंकटेश स्तोत्रही म्हणू शकतात किंवा दोघांपैकी एक सेवा केली तरीही चालेल. त्याच्यानंतर बघा, तुम्हाला आजच्या दिवसाची जी सर्वश्रेष्ठ आणि सर्वात महत्त्वाची, सर्वात मोठी जी सेवा आहे ती म्हणजे सत्यनारायण. पौर्णिमेचं सत्यनारायण. असंख्य लोक पौर्णिमेचं सत्यनारायण करतात. अडलेलं घराचं काम असेल, गाडी घेण्याचं स्वप्न असेल, फ्लॅट खरेदी करायची असेल किंवा जागा घ्यायची असेल, अशा कितीही मोठ्या इच्छा असतील किंवा दरि दरिद्रतेतून बाहेर पडायचं असेल किंवा कर्जाचा डोंगर कमी करायचा असेल तर प्रत्येक महिन्याला प्रत्येक महिन्याला जी पौर्णिमा येते त्या पौर्णिमेला सत्यनारायण करायचं आहे. ते कसं करायचं डिटेलमध्ये ऑलरेडी व्हिडिओ आहे, तिथे जाऊन बघू शकतात. पण प्रत्येक पौर्णिमेला ज्या घरात सत्यनारायण केलं जातं त्या घरातील गरिबी, दरिद्रता ही संपत असते. त्या घरामध्ये नेहमी सुख, समृद्धी, ऐश्वर, धन, लाभ यांची प्राप्ती असते. ठीक आहे, इतक्या सेवा सांगितलेल्या आहेत, त्यातील एक दोन किंवा जशा जमतील तशा सेवा तुम्हाला करायच्या आहेत. त्याबरोबर आजच्या दिवशी तुम्हाला माता लक्ष्मीच्या समोर एक स्वच्छ सुंदर तुपाचा दिवा लावायचा आहे आणि त्या दिव्यामध्ये तुम्हाला एक चिमूटभर पिवळी मोहरी घालायची आहे, एक चिमूटभर हळद घालायची आहे, दोन अख्ख्या लवंगा घालायच्या आहेत आणि एक वेलदोडा घालायचा आहे. हे सगळं घालण्यासोबत तुम्हाला एक अख्खं जायफळ घालायचं आहे. जायफळ सगळ्यात अगोदर हातात घेऊन अभिमंत्रित करून इच्छा व्यक्त करून माता लक्ष्मीचं स्मरण करायचं आहे. ह्रीम श्री महालक्ष्मी नमः, ह्रीम श्री महालक्ष्मी नमः या मंत्राचा एकशे आठ वेळा जप करून ते जायफळ तुम्हाला त्या दिव्यात अर्पण करायचं आहे. बघा, आजच्या दिवशी दीपदानाचं अत्यंत विशेष महत्त्व आहे आणि जायफळाचंही तितकंच महत्त्व आहे, कारण जायफळ हे माता लक्ष्मीला खेचून आणतं, जायफळ हे माता लक्ष्मीला आकर्षित करतं. म्हणून ज्या गोष्टी सांगितलेल्या आहेत त्याच्यासोबत एक जायफळ तुम्हाला त्या दिव्यात घालायचं आहे आणि हा जो दिवा आहे तो रात्रभर प्रज्वलित ठेवायचा आहे. माता लक्ष्मीच्या समोर देवघरात जिथे माता लक्ष्मीचा फोटो, मूर्ती जे काही असेल तर त्याच्यासमोर तुम्हाला गोडाचा काहीतरी एक पांढऱ्या रंगाची खीर असेल, शिरा असेल पांढऱ्या रंगाचा, पांढऱ्या रंगाचा काहीतरी गोड पदार्थ बनवायचा आहे आणि तो नैवेद्य स्वरूप अर्पण करायचा आहे. त्याच्यानंतर माता लक्ष्मीची आरती करायची आहे. आरती झाल्यानंतर तो नैवेद्य उचलायचा आहे, तो स्वतः आणि घरातल्या सगळ्या सदस्यांनी ग्रहण करायचा आहे. याने तुमचे सगळे दोष, सगळ्या काही नजर जर बाधा असतील, नजर लागलेली असेल, ह्या सगळ्यातून तुमची मुक्त मुक्तता होईल आणि माता लक्ष्मीची कृपा अखंड तुमच्या घरामध्ये प्राप्त होईल. हा दिवा जो आहे तो रात्रभर पेटता ठेवून शुक्रवारच्या दिवशी आता दिवा विझलेला असेल, दिवा घासण्यासाठी घ्या. दिव्यामध्ये घातलेले जे वेलदोडे, लवंग जे काय आहे ते निर्माल्यात किंवा एखाद्या झाडाखाली टाकून द्या. फक्त त्यामध्ये घातलेलं जे अभिमंत्रित केलेलं जायफळ आहे ते काढून घ्या. स्वच्छ ते पुन्हा एकदा गोमूत्राने किंवा गंगाजलाने किंवा घरातील शुद्ध पाण्याने ते धुवून घ्या आणि हे जे जायफळ आहे ते अखंड आपल्यासोबत आपल्या पर्समध्ये, आपल्या तिजोरीमध्ये किंवा आपल्या देवघरात ठेवून द्या. याने सदैव माता लक्ष्मी तुमच्या घराकडे खेचली जाईल आणि तुमची आर्थिक प्रगती आहे ती झपाट्याने होत राहील. अत्यंत साध्या सोप्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. यातल्या सगळ्या गोष्टी किंवा जेवढ्या जमतील तेवढ्या गोष्टी आवर्जून करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.